सगळ्यात मोठा साक्षात्कार <laughs> माझ्यासाठी गुरुमाई आहेत. मी त्यांना फक्त फॉलो केलंय आणि प्रचिती, अनुभव माझ्यापेक्षा जास्त चांगलं त्या सांगू शकतील.
अ, मग गुरुमाई, मला हे ऐकायला आवडेल की अ, दीपाताई कितपत त्या अ, अ, म्हणतात ना, अ, जी तुमची आता व्यक्तिरेखा निभावलेली आहे तिने कितपत खऱ्या उतरलेल्या आहेत किंवा तुम्हाला असं जाणवलेलं आहे का की हो, ही माझी प्रतिकृती मी पाहतेय?
हो, अ, म्हणजे अगदी हंड्रेड पर्सेंट, कारण की अ, आपलंच प्रतिबिंब पाहावं असंच मला अ, प्रत्येक वेळेस वाटलंय. फक्त मलाच नाही तर माझ्या साधकांनाही. आणि म्हणून साधक नेहमी म्हणजे असं बरेचदा असं व्हायचं की मीही तिथे आहे ही आणि चुकून ते हिलाच गुरुमाई म्हणायची असं व्हायचं. तर त्याच्यामुळे म्हणजे इतकं हुबेहूब अ, केलेलं आहे. फक्त दिसणं नाही तर रोल, भाषा, बोलणं, वागणं प्रत्येक गोष्ट तिने खूप छान घेतलेली आहे आणि खूप छान साकारलं आहे रोल.
बरं, आयुष्यात अध्यात्माला किती महत्व आहे?
अध्यात्माला महत्त्व नाही, आयुष्य अध्यात्मच असायला हवं. एक जीवनशैली आहे अध्यात्म म्हणजे. त्यामुळे जर ती जीवनशैली जर नसेल आपण स्वीकारली तर मग भरपूर समस्या आणि त्यांना तोंड द्यायला आपल्या तयार राहायला हवं. जर आध्यात्मिकता असेल जीवनामध्ये आणि ती जीवनशैली जर आपण स्वीकारलेली असेल तर आयुष्य खूप सहज, सरळ, सोपं होऊन जातं. त्यामुळे आवश्यक आहे, अतिशय आवश्यक गोष्ट आहे आध्यात्मिकता येणं जीवनामध्ये.
मी कुणाला धडे देण्याइतपत अजून मोठी झालेली नाही आहे, पण मी एवढंच शिकले की समर्पण केलं की सगळ्या गोष्टी आपोआप मिळतात. त्याच्यामुळे मी कधी कुणाला शिकवायच्या भानगडीत पडणार नाही. अं, ज्याप्रमाणे गुरुमाईंनी सांगितलंय, हे सगळं कार्मिक आहे. जसं जसं ज्याचं कर्म असतं तसं तसं आपण बिहेव करतो आणि त्या त्या गोष्टी मिळत जातात. आपण असं म्हणू शकतो की धारावाहिक जे आपण डेली सोप वगैरे करतो, प्रत्येकाला रोल असतात, तसं वरच्याने सगळ्यांचे रोल लिहून ठेवलेले आहेत, आपण फक्त फिरत राहतो एवढंच.
ते व्यक्तिरेखेसाठी म्हणणार नाही, ह्या फिल्मसाठी पण मी आम्ही सगळं सिलेक्टेड आहोत ऑलरेडी. म्हणजे मला जेव्हा गुरुमाने बोलावलं की संतोषला तुला ऑलरेडी ते काम सांगितलं आणि तुला ते काम करत, तसंच दीपाजींचं स दीपाचं सजेशन पण गुरुमाईंनीच मला सांगितलं की संतोष आपल्याला दीपांबरोबर काम करायचं. तर दीपाला फक्त मी फोन केला आणि त्या दीपाला ऑलरेडी मला वाटतं एक एक सहा सात महिन्यापासून ती ऑलरेडी त्या प्रकारचे पॉडकास्ट बघत होती किंवा त्या प्रकारच्या मनस्थितीत होती. आणि तिने मला पहिला फक्त एकच प्रश्न विचारला की संतोष, हे तू सजेस्ट केलंस माझं नाव का त्यांनी सांगितलं? मी ना त्यांनीच सांगितलं. त्यामुळे आम्ही सगळे चोजन वन आहोत, म्हणजे आम्ही सिलेक्टेड आहोत ह्या चांगल्या कार्यासाठी जोडायला.
पथ्य म्हणजे परब असल्यावर जे काही मी नॉनव्हेज खायचे ते मला खायची इच्छाही झाली नाही, कारण आपण एखादी चांगली जेव्हा गोष्ट करतो तेव्हा ती इमाने इतबारे केली पाहिजे. आणि मला सांगितलं गेलं होतं कुणाकडनं तरी की अपना काम इमान से करना, हे मी मघाशी पण सांगितलं. त्याच्यामुळे माझं काम हे माझ्यासाठी माझी साधना होती, त्याच्यामुळे मला त्याच्यात कोणत्याही गोष्टीची कसर सोडायची नव्हती आणि मी काहीच केलं नाही, माझ्याकडनं करवून घेतलं.
एवढंच सांगेन.
नाही, फकिरीयत टायटल ॲक्च्युली असं आहे की फकिरीयत म्हणजे काय की पूर्णपणे झोकून देणं, की पूर्णपणे सर्वस्व देणं देवाला. तसंच आहे फकीर म्हणजे महावतार बाबाजी किंवा ती जी अवस्था असते की पूर्णपणे झोकून देणं भक्तीमध्ये किंवा साधनेमध्ये, त्यालाच फकीरियत म्हणतात. बरोबर आहे. माझ्यापेक्षा गुरुमाई पण तुम्हाला सांगू शकतील फकीरियतबद्दल अजून छान.
ॲक्च्युली फकिरीयत हे नाव आदेशावरूनच आलेलं आहे आणि फकिरीयत ही वृत्ती आहे. म्हणजे आपण म्हणतो फकीर, तर फकीराची जी वृत्ती त्याला फकीरियत म्हणतो आपण. आणि हे सगळे जे आपले संत विभूती, हे सगळे जे काही महात्मे आहेत ते त्यांच्यामध्ये ही वृत्ती दिसते, त्यांची ती महानता दिसते, त्यांचा तो त्याग दिसतो. आणि ह्यांच्याकडे सगळं काही आहे, म्हणजे सर्व दैवी शक्ती त्यांच्याकडे आहेत, तरीही त्यांना कुठेही त्याची आसक्ती नाही, कुठलाही अहंकार नाही. आणि हीच फकीरियत आपल्याला मूवीमधनं, चित्रपटातून दाखवायची आहे. आणि म्हणून त्या वृत्तीला आपण हे नाव दिलेलं आहे आणि म्हणून हे नाव आदेशावरनं आलं आहे आणि खरंच फार फार योग्य आहे त्या मूवीसाठी. आणि आपले हे सगळ्या संतांसाठी ते नाव फार योग्य होतं की फकीर आहेत ते, त्यांना आपण आता काही भाषेवरनं थोडंसं हे होतं की फकीर म्हटलं की, पण तसं नाही आहे. मी वृत्तीबद्दल बोलते की फकीरियत ही एक वृत्ती आहे आणि तो त्याग आणि ती महानता ती दाखवते आणि त्यांची निरासक्त भावना दाखवते. त्यासाठी फकीरियत ही फार आवश्यक नाव होतं आणि ते आदेशावरनं आलं, त्यामुळे आम्ही तेच ठेवलेलं आहे. आता मगासपासून मी बरेचदा आध्यात्मिकता हा शब्द वापरला तर बऱ्याच श्रोत्यांना हा प्रश्न पडेल की नक्की आध्यात्मिकता म्हणजे काय, तर मी त्यावर थोडासा प्रकाश टाकेन की जे मी आध्यात्मिकतेबद्दल बोलते ती एक जीवनशैली आहे, एक वेगळेपण आहे आपल्यातलं. मी असं म्हणत नाही की मंदिर फक्त पूजापाठ, मंदिरांमध्ये जाणं, व्रतवैकल्य करणं एवढंच करा असं मी अजिबात सांगणार नाही. हे करा, हे आवश्यक आहे, पण त्या व्यतिरिक्त आपलं जीवन अतिशय प्रामाणिकपणे जगायला हवं, त्यात इमानदारी असली पाहिजे. आपण ज्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या त्या पूर्ण करण्यासाठी पूर्ण कसोटीने काम केलं गेलं पाहिजे आणि ती इमानदारीच आपल्या आयुष्यातली आध्यात्मिकता आहे. आणि ती त्याच त्याच आध्यात्मिकतेला घेऊन जर का आपण जगलो तर आयुष्य खूप छान होईल, खूप सरळ सोपं होईल आणि सगळ्यांनाच जगायला आनंद होईल. हे सगळे जे काही युद्ध आहे ते सगळे शांत होतील, प्रेम निर्माण होईल प्रत्येकाला एकमेकांबद्दल. आजही प्रेम आहे म्हणून आपण सगळे असे उभे आहोत, नाहीतर आपणही एकमेकांशी भांडलो असतो. तर त्यामुळे मुळात आध्यात्मिकता आहे, प्रेम आहे, विश्वास आहे, त्याला आपल्याला फक्त वाढवायचं आहे. आणि हे हा चित्रपट जर का खरंच सगळ्या म्हणजे करोडो लोकांपर्यंत पोचला तर त्यांच्या जीवनात नक्कीच परिवर्तन येईल. आणि बाबाजींच्या इच्छेने आणि सर्व विभूतींच्या आदेशाने हा मूवी बनत आहे, बनला आहे आणि तो आता साकारून लोकांसमोर येतोय. तर सर्वांचं आयुष्य बदलण्यासाठी हा सक्षम आहे हा चित्रपट आणि सगळ्यांनी तो बघावा. आणि तुम्ही या क्षेत्रातले आहात त्यामुळे मी तुम्हाला अगदी विनंती करेन की तुम्ही पूर्ण हंड्रेड पर्सेंट द्या आणि हा चित्रपट लोकांपर्यंत पोचवा
तुम्ही बघा पण. आणि.
स्वतः पण. <laughs>
Thank you,
तुला धन्यवाद आणि ऑल the best तुझ्या या पिक्चरसाठी.
thank you so much.
Jai Babaji, Jai Babaji.
जय बाबा, जय बाबा.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.